राज ठाकरे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचार सभेसाठी ठाण्यात. राज ठाकरेंकडून आनंद आश्रमात दिघेंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण. चौथ्या टप्प्यात निवडणुकीच्या प्रचाराला जोरदार सुरुवात. देवेंद्र फडणवीसांसह आदित्य ठाकरे, शरद पवार यांच्या मुंबईत जाहीर सभा. महाविकास आघाडी आणि महायुतीकडनं जोरदार तयारी. भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांनी घेतली भुजबळांची भेट. भुजबळांच्या फार्म हाऊसवर दोघांमध्ये बैठक. ओबीसी चळवळीतील सहकारी म्हणून भेट घेतल्याचं पडळकरांचं स्पष्टीकरण. मुलाखतीतून शिंदेंच्या शिवसेनेसह मोदी आणि शहांवर ठाकरेंचा हल्लाबोल. महाराष्ट्रासोबत गद्दारी झाली, महाराष्ट्र ही गद्दारी सहन करणार नाही, ठाकरेंची टीका. उद्धव ठाकरेंची मुलाखत म्हणजे काळूबाळूचा तमाशा, चंद्रशेखर बावनकुळेंची टीका. तर मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंमध्ये औरंगजेबाचे गुण दिसून आले, नितेश राणेंचा घणाघात. संभाजीनगरमध्ये अनधिकृत गर्भनिदान केंद्र उद्ध्वस्त. एकोणीस वर्षीय तरुणीकडून लाखोंचा ऐवज जप्त. गारखेडा परिसरात आरोग्य विभागाची मोठी कारवाई. बारामतीसह लातूर, नाशिक आणि धाराशिव जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं. वादळी वाऱ्यामुळे घरांचे पत्रे उडाले, तर नांदगावमध्ये शंभराहून अधिक पोपटांचा मृत्यू. विदर्भातही अवसाळी पा-, अवकाळी पावसाचा तडाखा. अमरावतीत एकशे सदतीस कोटींची संत्री मातीमोल. पूर्व विदर्भात पुढील दोन दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज.